एक एक आता काय शेवटी ते राजकीय नेते आहेत त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे त्यामुळे जो काय निर्णय त्यांना घ्यायचा आहे भूमिका घ्यायची आहे त्याला तो घेण्याचा त्यांना अधिकार आहे आणि त्यामुळे त्यांच्या त्या भूमिकेवर चर्चा करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही आहे Sous-titrage Société Radio-Canada बडे नेत्यांच्या सभा होतील का कोकण एक शेवटची सभा अलिबागमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे ती पाच तारखेला आहे शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजता पाच वाजता प्रचार थांबतो म्हणून त्यापूर्वी शरद पवार साहेबांची एक सभा होणार आहे आणि आदित्य ठाकरेंची एक सभा होणार आहे विरोधकांकडून सातत्याने असा प्रचार केला जातोय की आनंद पाच वर्षात कुठं दिसतंय की पहाडमध्ये महापूर आला महापूर आला संकट आलं आता पाच वर्षांनी निवडणूक आल्यावर हसण्यापलीकडे मला या सगळ्याच गोष्टींची दखल घेण्याची आवश्यकता असं वाटत नाही त्यांच्या या टीकेबद्दल मनापासून मी हसतोय आणि मला त्याचा आनंद होतोय तुमच्या प्रचारपेक्षा बडे नेत्यांच्या सभा का टाकणार एक शेवटची सभा अलिबागमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे ती पाच तारखेला आहे शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजता पाच वाजता प्रचार थांबतो म्हणून त्यापूर्वी शरद पवार साहेबांची एक सभा होणार आहे आणि आदित्य ठाकरेंची एक सभा होणार आहे विरोधकांकडून सातत्याने असा प्रचार केला जातोय की अनंत गीते गेले गे पाच वर्षात कुठे दिसले नाहीत <स्थी> पहाडमध्ये महापूर आला चिपोला महापूर आला कोरोनाचं संकट आला निसर्ग चक्रीवाद आलं गीते साहेब आता पाच वर्षांनी निवडणूक आल्यावर उभं होतात हसण्यापलीकडे मला या सगळ्याच गोष्टींची दखल घेण्याची आवश्यकता असं वाटत नाही त्यांच्या या टीकेबद्दल मनापासून मी हसतोय आणि मला त्याचा आनंद होतोय आहे तुमच्या प्रचार मी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची मला अधिकृत उमेदवारी दिली आहे आणि तो ए बी फॉर्मसुद्धा आज मी सादर केला आहे आणि त्याच वेळेला इंडिया आघाडीने माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोडब केला त्यामुळे इंडिया आघाडीचे आनंद गीते हे बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत अधिक उमे अधिकृत उमेदवार म्हणून माझा अर्ज मी सादर केलेला आहे आणि अन्य कुणी काय उमेदवारी अर्ज भरला आहे याची खरं म्हणजे दखल घेण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे निवडणूक ही अतिशय स्वच्छ वातावरणामध्ये होण्याची आवश्यकता आहे कारण शेवटी निर्णय मतदारांनी करायचा आहे जनतेनं करायचा आहे आणि मग मतदारांचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो पण ठीक आहे राजकारण करणाऱ्यांना राजकारण करू द्यात मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे आणि म्हणून माझा अर्ज हा आज मी माझे सहकारी इंडिया आघाडीचे सहकारी असलेले घटक पक्षाचे शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंत पाटील काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भाऊ तटकरे आणि माझे सहकारी शिवसेना नेते भास्कर जाधव यांच्या उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी सादर केलेला आहे सर